आषाढी वारीसाठी 65 एकर परिसरात पावसाचे पाणी साठू नये, नदीपात्रातील डबर काढून स्वच्छ वाळवंट करावे, होडी चालकांना परवाने द्यावेत, त्यांच्याकडे लाईफ जॅकेट असले पाहिजे, क्षमतेपेक्षा जास्त भाविकांना होडीमध्ये बसवू नये, तसेच अधिकाऱ्यांनी समन्वय ठेवावा, वारीमध्ये हयगय करणाऱ्या अधिकाऱ्याला जबाबदार धरून कारवाई करणार असल्याचा इशारा पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी दिला आहे.
नाही, आता वारीच्या तयारी संदर्भात आपण गेल्या एक दीड महिन्या पासून आपण तयारी करतोय आणि पहिली आपली भेट झाली होती त्या त्यावेळी ज्या ज्या अडचणी आपल्यासमोर आल्या होत्या त्या अडचणीतनं मार्ग काढत आणखी नव्यानं काय अडचणी आपल्यासमोर आहेत का याचा आपण माहिती घेतली आणि त्या त्या ठिकाणी आपण तशा सूचना दिलेल्या आहेत. आता 65 एकराच्या पालखी तळापासून सुरुवात झाली. त्या ठिकाणचा आता जो पावसामुळं पाणी साठतं त्याचा लेवल करायच्या सूचना दिलेल्या आहेत. त्या ठिकाणी शौचालयाच्या ठिकाणी आपण पाहतो की खूप चिखल होतो, घाण होते. त्या ठिकाणी सगळा शौचालयाच्या चारी बाजूने PCC करण्याचा निर्णय आपण घेतला आहे. त्याचंही टेंडर करून तातडीनं ते PCC आपण करून घेतोय. आणि जो पलीकडचा जो 16 एकर आपल्याला अतिरिक्त 15 एकर जागा मिळालेली रेल्वेने आता दिलेली आहे, त्या ठिकाणी लेवल करून त्या ठिकाणी काय पालख्यांची व्यवस्था करता येते का तोही विषय आपण बघितलेला आहे. आपण बघितलं की मागच्या वेळी 65 एकराच्या इथं पालख्यांचं आगमन होतं तेव्हा त्या ठिकाणी प्रचंड गर्दी झाली आणि चेंगराचेंगरीचा विषय आपण बघितला की गंभीर विषय होता. यावेळी आता तुमच्या समोरच मी सगळ्या अधिकाऱ्यांना क्लिअर सूचना दिलेल्या आहेत. रस्ता कंप्लीट क्लिअर पाहिजे, त्या बाजूच्या दोन्ही बाजूच्या साईड पट्ट्या कंप्लीट भरून घ्यायचा आहे. तर जेवढा आपल्याला रस्ता वाहतुकीसाठी वापरता येईल तेवढा सगळा रस्ता वापरण्याच्या सूचना आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यानंतर आपण बघितलं की वाळवंटाला भेट दिल्यानंतर वाळवंटामध्ये अनेक ठिकाणी अडगळ पडलेली आपल्याला दिसते. ती सगळीच्या सगळी अडगळ क्लीन करायच्या सूचना आपण दिलेल्या आहेत. त्या ठिकाणच्या स्वच्छतेचा विषय आपण आता आज मला कोण काय करतं या विषयावर जायचं नाही. वारी आपल्याला उत्तमरित्या पार पाडण्यासाठी प्राप्त परिस्थितीमध्ये आपल्याला काही गोष्टी करायला लागतात, त्या गोष्टी आपण करतोय. एक महिन्याचं टेंडर मी तातडीचं करायला सांगितलेलं आहे की जे फक्त वाळवंट स्वच्छ करण्याचं काम करेल, की तिथं खूप मोठ्या संख्येने लोक येतात आणि त्या दुर्गंधीचा परिणाम आपण बघतो की अनेकदा आजारात होतो, त्याची काळजी आपण या ठिकाणी घेतोय. नदी पात्र स्वच्छ राहावं म्हणून आपण जे काय करता येईल ते करायचा प्रयत्न करतोय. बोटीच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत. बोटीच्या नोंदणी करून त्याच्या ड्रायव्हरचा कॅपॅसिटी, बाकी सगळ्या गोष्टी, परवानगी आणि लाईफ जॅकेट त्यांना आपण देतोय. हे सगळं करत असताना जो वाळवंट आहे तो क्लीन अँड नीट राहावा, त्याची लेबल व्यवस्थित राहावी, या सगळ्या गोष्टी आपण करतोय. शहरातल्या रस्त्यासंदर्भात आपण बघितलं, रस्ते सगळे क्लीन, गाव स्वच्छ करायचा आपण प्रयत्न करतोय. त्यामध्ये वाहतुकीसाठी येणारे सगळे अडथळे आपण या निमित्तानं काढायचा प्रयत्न आपला आहे.
गावाच्या सुशोभीकरणावर मी बोलणार नाही. आम्ही काही नवीन काही योजना केलेल्या आहेत की गाव पालखी जेव्हा येते तेव्हा गावात उत्सव साजरा होतो, अशा पद्धतीचं वातावरण असलं पाहिजे. कलेक्टर महोदय आम्ही बसून त्याचं नियोजन केलेलं आहे, ते प्रत्यक्षात आपल्याला दिसेल. पण आताच्या प्राप्त परिस्थितीत जे जे करणं शक्य आहे ते करतोय आपण.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.